होय गो. ए
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण उपवासासाठी लागणाऱ्या शाबूच्या चकल्या बनवणार आहे. त्यासाठी मम्मीने काल रात्री शाबू भिजत घातलेला. इकडं बघा त्याची तयारी चालू आहे. किती शाबू भिजाय घातलेला
पाऊण किलो.
आणि बटाटे
दोन किलो उकडून घेतलेले बटाटे, इथं मिरची वाटून घेतली आणि इथं मीठ. हे सगळं मिक्स.
मिरची किती? एक वाटी भर.
हां, एक छोटी वाटी मिरचीचं वाटण असेल.
आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं.
मिक्स करायचं आणि नंतर त्याच्या चकल्या बनवायच्या. त्रिशा.
तर हे सगळं मिक्स केल्यानंतर याच्यावर सुती कापडावर पाणी मारून थोडा वेळ भिजत घातलेलं आहे. आणि हा शेवगा जे आहे ते आता या दिवाळीत नवीन घेतलेला आहे. जुना शेवगा आहे पण ते आजीजवळ गावाकडे इंदापूरमध्येच घेतलेला आहे हा शेवगा. आणि खाटावरती कागद हातरलाय, त्याच्यावरती पाणी मारून कागदावरच घालणार आहे चकल्या. कापडावर घातल्या तर त्या चिकटतात. आणि ह्या पिल्लूला बघा, आजकाल हिला नुसतं फिरायला लागते, खाली अजिबात झोपायला नको म्हणते. तर इकडे मम्मी पहिल्यांदा मला दाखवते कशा घालायच्या त्या. अर्धच भरले, अर्धच भरले का?
हम्म हम्म जास्त भरले की, पण हे करायसाठी हितवर भरले की कशाला ते दबणार ना पुरं.
ऊन लागते.
ऊन लागतंय कसलं उन्हाळ्याचं.
हे बघा पहिली चकली. मम्मी थोड्या चकल्या करून स्वयंपाक बनवायला जाणार आहे, त्यानंतर मी घालणार आहे, कारण माझं जेवायचा टाईम झालाय. श्रीषा छोटी असल्यामुळे मला वेळेवरच जेवण करावं लागतं. पातळ झालंय का पीठ?
हम्म.
नाही ना. गेल्या उन्हाळ्यात काहीच बनवलं नव्हतं, त्याच्यामुळे या उन्हाळ्यात जरा लवकरच बनवायला घेतलंय सगळं. जसा वेळ मिळेल तसं बनवतो. श्रीषामुळे वेळ पण मिळत नाही, पूर्ण दिवस त्याच्यामध्येच जातोय. तर आता चला आपण सगळ्या चकल्या बनवून घेऊ. अजून श्रीषाची आंघोळ पण बाकी आहे.
तर इथं बघा आपल्या सगळ्या चकल्या घालून झालेल्या आहेत त्या. आणि ह्या ज्या रेषा आहेत त्या प्लास्टिकच्या पिशवीने एकदा ट्राय करून बघावं म्हणलं, पण मनाव अशा काही झाल्या नाहीत. कागद उडून जाऊ नये म्हणून त्याला कपड्याचे चिमटे लावले दगड ठेवण्याऐवजी. पूर्ण खाट भरायला थोडंसं कमी. आता ह्या अशाच कडक उन्हात वाळवून घ्यायच्या दोन तीन दिवस. तर चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.